नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, थोड्याच वेळात फायनल चालू होणार आहे आणि सर्व प्रेक्षकांची गर्दी आता सुरुवात झाली आणि आदत किंग राजा आपण पाहू शकता. जाकीर भाई आहेत आपल्या समेत. अं, भाई नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, अं, फेरा टाकण्यात आला का कसं काय?
फेरा टाकला आता, दादाचं म्हणणं होतं थोडा शॉर्ट फेरा टाका मथुरला, आणि काढलं फेरा थोडा शॉर्ट.
बर. अं, मला वाटतं मगाशीच एक साधारणतः पंधरा वीस मिनिटं झाली फेरा.
हा.
अं, गरजेचं असते का की बाबा आता काल रात्री तावतच होते बैल दोन्ही, म्हणजे दोन फेरे झालेले, विश्रांती झाली, तर मग गरजेचं होता का सकाळचा फेरा काय?
हा. हो. हा. गरजेचं आता ते दादाचं म्हणणं होतं मथुर फेऱ्याला बापू थोडा कमी पळतो, एक फेरा काढला ना.
एक फेरा काढले की तेवढी वॉर्मअप होतोय म्हणावं लागेल एक प्रकार.
हा, लगेच फायनल आहे ना आता. हा, फायनल आहे ना लगेच.
बर, कसं काय स्पीड लागलं काय फेऱ्याला?
हा, चांगली गाडी पळाली.
चांगली गाडी पडली. बर, अं, काल काय मुक्कामी होता का कसं काय, परत एक सळलाच होता का?
हा.
अं, इथेच होता.
नाही, इथंच होतो रात्री मुक्कामला.
बर.
हा.
अं, काल अं, काय चर्चा काय हो झाली काल रात्री, म्हणजे राहुलबाईंची वगैरे रात्री चर्चा झाली असेल, कारण एक प्रकारे अं, दादा म्हणाले की सर्वसामान्य घरातील अं, व्यक्ती आहेत आणि त्यांना कुठं तर बाबा प्रोग्रेस करतात बैलगाडी क्षेत्रामध्ये, त्यामुळे मला बरं वाटतंय असं दादा म्हटले. काय सांगाल?
हा, आपले तिन्ही पण नंदी चांगले पळते, ते पण खुश आहे. आणि तीनदा तीनदा आपले बैलाचं पण नाव घेते राहुल दादा, त्याचा काही विषय नाही.
हम्म माझ्या म्हणजे एकदम जीवच आहे तुमचा शंभर टक्के.
हा.
दादा, अं, एक प्रकारे अं, अं, सर्व आता चाहते निर्माण झालेत, महाराष्ट्रात जाताय तिथं चाहते निर्माण झा- झालेत, काय सांगाल?
हो हो.
म्हणजे एक अं, प्रेम कमवलं एवढ्या कमी वयामध्ये, अं, एवढं साध्य करणं सोपं नव्हे.
नाही, कारण पब्लिकला बी एवढं कोणी पण येतं, प्रत्येक वेगळे वेगळे माणसं येते, कोणी काय शब्द विचारतं, कोणी काय विचारतं, सगळ्याला दोन दोन शब्द बोलणंच पडतं गोड.
बर. हम्म. हम्म.
कारण त्याला आपण एक शब्द काही वाईट बोललं ते पण परत येत नाही आपल्याकडं, आणि त्याच्यामुळं आपल्याला पण त्याला सांभाळून घेणं पडतं.
हम्म. जी जर्सी आहे ती कायम लकी आहे, कारण त्या अं, जेव्हा जेव्हा फायनल असतंय त्यावेळेस तुम्ही ब्ल्यू ह्याच्यामध्ये दिसता, निळ्या ह्याच्यामध्ये.
हा. हो, त्या लकीच आहे आपल्याला ती जर्किंग, लकीच आहे म्हणून असे.
काय काय विषय नेमका काय? हा, लकीच आहे.
हा,
मग असं असतंय का हो काय, म्हणजे मनाची समज का काय खरंच लक आहे?
आपल्या मनाची समाधानी राहते, बाकी काही.
बरोबर.
हा.
अं, आता वय किती आहे राजाचं म्हटलं?
राजाचा आता वीसच्या वर झाला असन, एकवीस बावीस महिन्यात झाला असन राजा.
वीस महिन्याचं वर गेलं. बरोबर. पण अं, जीव तोडून पळला काल, म्हणजे एक प्रकार म्हणतात ना की बाबा अं, मथुर सोबत पळणं तेवढं सोपं नव्हे आदत वासरांना, पण त्यानं शक्य करून दाखवलं.
नाही. हा.
काय मनामध्ये वाटत होतं का की बाबा काय होते कसं काय काय?
हो, नाही लय पळतो. नाही, आपल्याला राजावरती आपले फुल विश्वास आहे, कारण आपला राजा पण चांगला पळतो आणि चांगले मोठे मोठे मैदानात फायनलला राहिले राजा, त्यामुळं आपल्याला पण विश्वास होता मथुर सोबत पळणार.
हा. बर. सुरुवात झाली कराडमधून, कराड नंतर पाच लाखाचं मैदान मारलं अं, राजा आणि सम्राटच्या जोडीने तुमच्या घरच्याच साजनं, त्यानंतर किती मैदान झाले आता?
हा, वडगाव येईल.
त्यानंतर अजून एवढं काही लक्षात नाही, पण बरेच मैदानं झाले.
पण अं, गुलाल आहेच, राजा गुलाल आहेच कायम.
गुलाल आहेच आहेच गुलाल.
बर, अं, सम्राट पण आणलं, सम्राटचं कसं काय झालं काल, म्हणजे काय?
सम्राट पण होता फायनलला, फक्त पुढं निकालाला थोडंसं गाडी पाखऱ्याकडचं गेली ती, तिकून उजव्या साईडनं ब बरीच गर्दी होती.
हा, लॉबी झाली. बर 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 बर.
हा, थोडी लॉबी टच होईल नॉर्मल. आम्हाला वाटत नव्हतं लॉबी टच नाही आहे म्हणून, पण कमिटीनं जे निर्णय दिला ते मान्य आपल्याला.
हम्म. अं, तरी अं, आज काय अपेक्षा राहतील, आज काय वाटते, कसं काय, आता काय चालू आहे मनामध्ये?
आता काही नाही, मनामध्ये आता प्रत्येक जणाला एक नंबराची अपेक्षा आहे, तशी आपल्याला पण आहे.
हा, तुम्हाला किती कॉन्फिडन्स आहे काय या गाडीवर?
काय आता बघू, आता करू एक नंबरच करू आपण. हा,
मित्रांनो, हा होता आदत दुसरा किंग राजा. आता दा- दात लावलाय का कसं काय?
एक दात पाळला त्यांना आताच.
बर बर
हा, कारण दात बी पाळला त्याच्यामुळे थोडी कणकण बी आहे त्याला.
बर बर.
हा.
चालतंय, धन्यवाद.